महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सातारामधील लीना गडकरी यांनी मागासवर्गीय आकाशवाणी केंद्रामधील लोकांवर अन्याय केलेला आहे. लीना गडकरी यांनी 20 ते 25 दिवस आकाशवाणी केंद्रामधील 4 कुटुंबांचे कोणतेही नोटीस न देता पाणी कनेक्शन बंद केले आहे. लीना गडकरी यांची सखोल चौकशी करण्यात यावी, त्याचबरोबर त्यांच्या मालमत्तेची सखोल चौकशी करण्यात यावी व त्यांना निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने लक्षवेधी आंदोलन करण्यात आले आहे.
जय भीम, जय जय शिवराय, जय संविधान. आज दिनांक 6/1/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्या दालनाबाहेर जे पाण्यासाठी आंदोलन लावलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्यावरती ह्याच पाण्यासाठी सत्याग्रह केला होता. त्या पाण्यासाठी आज मागासवर्गीय लोकांना तळतळ फिरावे लागत आहे. सातारा येथे आकाशवाणी केंद्र येथे राहणारी मागासवर्गीय वस्तीतील लोकांचे 4 ते 5 कनेक्शन कोणत्याही प्रकारची नोटीस न देता,
एक महिना झाला.
जलजीवनच्या मॅडम लीना गडकरी यांनी पूर्ण 25 ते 30 दिवस झाले.
लेनागड.
आज म्हणजे एक महिना बोलायला काय हरकत नाही. एक महिन्यापूर्वी जे कनेक्शन कट केलेले आहेत व पाण्यासाठी त्यांनी जो मागासवर्गीय लोकांवर अन्याय चालवलेला आहे, हा अन्याय त्यांनी थांबवला पाहिजे आणि या लीना गडकरी मॅडमची सखोल चौकशी करून त्यांना पहिल्यांदा बडतर्फ करण्यात यावे व यांच्या मालमत्तेची चौकशी करण्यात यावी. तसेच यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर ह्या मॅडम मागासवर्गीय आहेत या गोष्टीची त्यांना सहानुभूती न दाखवता त्या ऑफिसमधून महिलांना बाहेर हाकलतात. यांना कोणत्या गोष्टीची या लीना गडकरी मॅडमला कोणत्या गोष्टीची एवढी गंभीर दखल घेता येत नाही. आज पूर्ण महिना झाला पाण्यावाचून जे लोक तळमळत आहेत तरी त्यांनी 4 ते 5 कनेक्शन बंद केलेले आहेत. तसेच त्यांनी नगरपालिकेचे कोणत्याही प्रकारचे नोटीस न देता किंवा नगरपालिकेची परवानगी न घेता त्यांनी भला मोठा खड्डा रस्त्यावर काढलेला आहे. तसेच या खड्ड्यामुळे 5 ते 6 ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्या ॲक्सिडेंटला जिम्मेदार कोण, तर या लीना गडकरी मॅडमच त्या सर्व गोष्टींना जिम्मेदार आहेत. आणि या अपघातात जे महिला किंवा पुरुष जे जखमी झालेले आहेत त्यांचा संपूर्ण खर्च या लीना गडकरी मॅडमनी भरून द्यावा. तसेच हा खड्डा लवकरात लवकर मुजवून ते चारही नळ कनेक्शन चालू करण्यात यावीत अशी आपणास नम्र विनंती आहे. जय भीम, जय शिवराय. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
लीना गडकरी मॅडमला बडतर्फ, लीना गडकरी मॅडमला बडतर्फ. मागासवर्गीय लोकांवरचा अन्याय, मागासवर्गीय लोकांवरचा अन्याय पाण्यासाठी होणार.